shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9:15 सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6:13 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8:29 असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये वापरता तो दिवा घेतला तरीही चालणार आहे, मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही अगदी कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. तसेच हा उपाय आपण इच्छापूर्ती करता करतोय, लक्ष्मी प्राप्ती करता करतोय, म्हणून आवर्जून आपल्याला ह्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही जे पण पूजेला तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला सर्वप्रथम तुपाने स्वास्तिक काढायचं, त्याच तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या हळदीच्या स्वास्तिकाने आपल्याला त्यावर कुंकवाने स्वास्तिक हे काढायचं आहे. आता ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. त्यानंतर त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ आणि मूठभर गहू ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण तयार केलेला जो दिवा आहे तो प्रज्वलित करून आपल्याला त्या धान्यावर ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची. जी लवंग आणि वेलची आपण टाकणार ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तसेच हा आहे पितृपक्ष आणि पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे तीळ टाकल्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि हिरवी वेलची आणि लवंग ही माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. आता ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा आणि एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे संपूर्ण रात्रभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचे. ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या एका प्लेटमध्ये. त्याचबरोबर आपल्याला त्या दिव्यामध्ये जे आपण लवंग वेलची टाकलेली आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकलेले ते सुद्धा आपल्याला त्या प्लेटमध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि तो भीमसेनी कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये shree swami samarth shree swami samarth किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत फिरवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तसेच ह्या दिव्याखाली जे आपण धान्य ठेवलं होतं ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपले पितृसुद्धा भरभरून प्रसन्न होणार आहेत, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.